Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्राचे आमदार चंद्रकांत पाटील, डॉक्टर प्रवीण बोदडे, बालरोग तज्ज्ञ प्राध्यापक doctor Pratibha Dhake, physical director Shrimati G. G. Khadse महाविद्यालय या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शाळेचे संस्थापक अध्यक्ष आत्माराम मासुळे सर आणि शाळेच्या मुख्याध्यापक सौ जयश्री मासुळे यांनी शाळेतील सर्व इच्छुक विद्यार्थ्यांना आपले कलागुण सादर करण्यासाठी अतिउत्तम व्यासपीठ उपलब्ध करून दिले. हा कार्यक्रम शनिवार दिनांक 1 मार्च 2025 रोजी पार पडला. कार्यक्रमाचे नियोजन आणि अचूक व्यवस्था बघून सर्व प्रमुख पाहुणे आणि पंचक्रोशीतील पालक मंडळी व अन्य सर्व उपस्थित यांनी मासुळे सर, मासुळे मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे भरभरून कौतुक आणि अभिनंदन केले. मुक्ताईनगर सारख्या शहरामध्ये सर्व अद्ययावत गोष्टींनी स्वतंत्र असे व्यासपीठ प्री प्रायमरी वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देणे ही अत्यंत कौतुकास्पद आणि अभिमानास्पद बाब आहे. सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ऑलिम्पियाड एक्झाममध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचा पारितोषिक वितरण सोहळा देखील पार पडला. सर्व विद्यार्थ्यांना ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देऊन शाळेने त्यांचं अभिनंदनपर कौतुक केले. विद्यार्थ्यांना लाभलेल्या या कलागुणांचा सर्वोत्तम पद्धतीने विकास करता यावा यासाठी गेल्या काही दिवसापासून शाळा सातत्याने प्रयत्नशील होते. विद्यार्थ्यांना दर्जेदार पद्धतीने नृत्य सादर करता यावे यासाठी शाळेने विद्यार्थ्यांना शुभम तळेकर कोरिओग्राफर उपलब्ध करून दिला. सर्व विद्यार्थ्यांनी अपेक्षेप्रमाणे उत्तम परफॉर्मन्स सादर केले. VIP guest, महिला आणि पुरुष या सर्व प्रेक्षकांनी चिमुकल्यांच्या परफॉर्मन्सला उत्तम प्रतिसाद दिला. एकंदरीत झालेल्या कार्यक्रमासाठी शाळेचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.